मंडळी, तर मी सायली आणि
मी आहे निखिल.
तर स्वागत करतो तुमचं sanick vlogs या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज आहे संकष्टी, तर आम्ही आता चाललो चिरनेरला गणपती बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी. आणि सर्वांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या गावात जेवण पण असते, ते तुम्हाला आम्ही व्लॉगमध्ये दाखवणार आहोत.
खूप खूप बोल. खूप खूप
शुभेच्छा बोल बोल.
कौशिक पादे पादे इथं पादे.
हा कौशिकचा पा आणि कौशिकचा पसारा बघू शकता तुम्ही. असं बघा, हे बघा, हे बघा, पाव बघ कसं टाकलं. सतत पसारा बरकी असते सायलीचा आणि कौशिकचा असते, माझा नसतो ना बाबू. तर आम्ही चाललो, चलो.
चलो बोल चलो.
हाताची घडी, हाताची घडी, हाताची घडी घातलीस, घडी घाल, तोंडावर बोट, पप्पाच्या इथं बघ, आवाज बंद, हात पाय बघ काय चाललं, नीट पाय ठेव. भवानीचे देव देव भवानी हे झालं, माझ्या जवळ येऊ नको, लांब जा, लांब जा, लांब जा, लांब जा. <laughs> चला आम्ही आता निघलो स्टॉप वरून आमच्या चिरनेरला जायला. चिरनेरची कमान आहे ही.
श्री क्षेत्र चिरनेर महागणपती प्रवेश द्वार आणि चिरनेर जंगल सत्याग्रहाचे हुतात्मा बाजूलाच आहे, तो पण आपण बघू आज.
आज चिरनेरला आम्ही आलेलो आहोत.
चिरनेरचे म्हणजे मध्ये ना गावात
म्हणजे आतमध्ये आलो ना गावान, त्यांची गावांची शाळा आहे तिथून, बरोबर.
हा एक आहे तलाव. गाड्या बघा.
इथून सगळी जत्रा भरते चिरनेरची, तिथे टोकापर्यंत.
आता सायली ताट घेत आहे, एक फुल घेतलाय. चला
चलो.
ते गर्दी पण नाही.
ताट कौशिकचा कौशिकला घेणं बहुत मुश्किल आहे, तुम्हाला वाटत असेल.
थांबा आता मी जरा व्हिडिओ काढते आणि कौशिकला घेते. आज गर्दी नाही ते. बोल आहे बोल आहे बोल. मारते मामा तुला, मारते
आतमध्ये गेल्यावर चालू
उंदीर मामा बाप्पा आजोर बाबू बाबू आजोरा भाऊ गणपती बाप्पा मोरया बाप्पा.
नारळ तिथे फोरला घेऊ. इथं आहे बाप्पा.
बाबाचे पाय बर पाय बर पाय बरा पाय बरा पाय बरा.
दक्षिणा दे आता माझी, नाही तर जाम मारीन. दक्षिणा नाही दिली तर लक्षात ठेव.
आणि तशी कॅम्प ठेवलेला आहे. आर्याची मम्मी कॅम्प मध्ये आहे, चेकअप करते. घ्या लाडू मेथीचे. नको मेथीचे. मिरच्या वांगी पेरू बघ कसलं. ए बडीशॉप बघा हो.
तू नाही खाय.
तो नाही काय पण त्याच्या आईच खाते ना. आणि इथे दुकान तर आम्ही आता चाललो नित्त वरती थवावं कानाचा परताना माझा हो. चला तिथं जाऊ, तिथं जाऊ चल.
काय तर कौशिक बघा, कौशिकला स्पेस भेटली ना की कौशिक माझ्या धावते नाही.
थांब मी करते.
तर चिरनेर जंगल सत्याग्रह हुतात्मा शिल्प स्मारक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पाच, पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस, पंचवीस सप्टेंबर एकोणीसशे तीस रोजी जंगल सत्याग्रह झालता. सर्व हुतात्मे आहेत.
चल चल आपण दुसरी चल.
कौशिक बाप्पा करतो, कसा करतो बाप्पा? हा
हा डोका
डोका एक.
हा इथं बाप ये बाप्पा दे पाच बाप्पा दे.
चला आता परत चले.
हा चलो
ए
खेळता तो तो बघ, तो बघ बाप्पा करते बघ, तो बघ.
चलिए
ह्या पायऱ्या
चला
आम्ही आलो शंकराच्या मंदिरात.
हा मंदिर पण बघा किती जुना आहे.
बम बम बोले बोल. आमचा आता दर्शन झालेलं आहे शंकराच्या मंदिरात पण पाया पडून झालेलं आहे. गर्दी नव्हती त्याच्यामुळे लवकर झाला ना हो, गर्दी नव्हती म्हणून लवकर आणि मस्त दर्शन झाला.
हम्म
आम्हाला पहिल्यांदाच भेटली नसेल गर्दी, नाही तर आम्हाला दरवेळी गर्दी असते. तर आता मी जाऊ, आता कुठे जायचा?
आत्ता जायचा बाजारात.
तर बाजारात चाललो शुक्रवारचे चिरनेर स्पेशल शुक्रवार बाजार. तर चालेल तला इथं यांचा मोठा आहे तला एकदम. तर कंटिन्यू राहा. काय ग? मार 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 मार.
अगं खरोखर मारते तो.
बाबू कोण आहे?
यो यो निखिलचा पोऱ्या म्हणून यो कौशिकचा
ट्रॅफिक किती लागले. चला आता आम्ही चाललो बाजारात.
भांडखोर दाबता.
तुला ब्लॉग मध्ये घेणार आता मी. चला आता बाजारात जाऊ.
चालू बाजारात कपडा कपडा. बाबू काय पाहिजे तुला? हो काय पाहिजे? या या पाहिजे, नंतर घेऊया, त्यांना घेऊ चल. आज बाजार फुल भरला आहे बाबा बाबा, काय माहिती अशी चालू. चला बाजार बघा फुल भरलेला आहे बाजार. तर कोणाला यायचं असेल तर या बिंदास बाजारात तुम्ही. या बाजारमध्ये स्वस्तात मस्त गाड्या बिड्या आहेत बघा. जीएसटी कमी झाल्यामुळे गाड्या जाम स्वस्त्या आहेत. बाबू काय काय गयो
ती गाडी कितीला आहे ती नीलीवाली ती
सो साठ रुपये काय बघा, फोर व्हीलर एकशे साठ साठ रुपयाला आहेत. तू नको उतरू खाली. यम्मी यम्मी. त्याला संपूर्ण थोड्या वेळा संपूर्ण ग्रामस्थ मंडळ टाकीगाव आता इथे जमतील महाप्रसादासाठी. संकष्टीला महाप्रसाद असतं, तर संकष्टीला हे संपूर्ण गावातले जे म्हणजे प्रत्येक घरातून असे दोनशे दोनशे रुपये सर्वजण काढतात आणि जेवण असतं बघा. जेवण इथे रेडी झालेलं आहे, ते शिजून वगैरे ठेवलेलं आहे. भाजी, वरण, पापड वगैरे, भात चावडीत ठेवला असेल. नंतर सात वाजता आरती झाली की सर्वजण जेवायला बसतील. चला
मम्मीच्या इथेशी आलेलो बाबा मी, आणि मग नंतर देवलान जाऊ.
माझी पोर भारी दिसते चिमणी.
चिमणी बघू बघ बघ इकडे बघ, नीट सरळ उभा राहा. स्टँड अप.
ए परत खाऊ बघ.
कौशू खाऊ बघ जा मा, कौशूला खाऊ आणलंय बाबांनी. कसा खाशील बाबू? इकडे बघ दाखव कसा खाशील खाऊ. देवला तुला जेवशील कसा? ऐ उलटे डोले, मस्त मस्त, छान छान.
याची कच्ची पाहिजे तुला? तुला याची कंचा खाऊ पाहिजे?
आणि आता नंतर आरतीला आरतीला देवलाजवळ जाऊ.
पाहिजे.
दाखवतो. तो नको बाबा आपल्याला मोठा नको बाबा, छोटा घे. कौशिकला शेव आणलेली आहे कौशिकांचा. आत्ता कुठे चान सॉरी दुधान शेव खाते. दुधान दूध त्याला बिन साखरचा देते ना, म्हणजे त्याला थोडी सवय लागल नाही. कौशिक काय बोल? मम्मा माझे नाव कौशिक निखिल खारपाडील. इथं बघून बोल.
आता आरती चालू झालेली आहे.
करू का शपथ ऑनलाईन टाकलाय. तू काय नुसतं कॉलेजचा करते, बघाव तो कॉलेजचा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
अंजू, अंजू काय
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बबे.
आता पाया पडून घेऊ आपण. इकडे बघ भाव्या, काय बोल, काहीतरी बोल भाव्या, बोल पटकन, बोल पटकन, बोल पटकन बोल.
कंप्लीट आमची बसले आम्ही पहिले पंक्तीची मानकरी आहोत इथं. पहिले पंक्तीचं मानकरी जसं असं मग जाशू ताई अशी तुम्ही. <laughs> कौशू जेवशील कसा? अ जेवशील कसा? तुवाराला
जेवताना
जेवताना म्हणजे जेवायला नको. याला दे सर भात. कौशू भात बघ, टाक तुझी जास्त जेवते तो टाक. बस बस आवरा दिला श्लोक. लोणचा मिरच्या वाराला दादू झालाय. दादा इथं बघ, ही माणसं सगळी माणसं येरी बोलतात. या
ए तुला काय देव? लोणचं देव.
कौशिकने भात बघ.
युद्ध युद्ध चालू आहे आता इथे. वरण मी वारू का मी वारू? हे जेवायला बसले ना आता.
चांगला भात देते आता मी. हे मंडळी जेवायला बसलेले आहेत आता. भात टाकू तुला अजून? कधी टाकू? हा कधी टाकू? इतकं टाकू काय? बस. शिवा तुला कधी? I I पांड्या तुला भात पाहिजे? पाहिजे देव योगे. पापराच्या घरी भात ठेवलाय, तोच जेवण आहे. हे कोली मंडळी बसली, सर्व ग्रामस्थ जेवायला बसलेत. अजून जेवायचं बाकी आहेत. हे डिश आणि इथे जज आमचा जेवायला बसलाय. तर तो पोरगी बघत आहे, त्याला लवकरात लवकर करून बघा पसंत परत असेल पोरगा. <laughs> जेवण मारून आता बसता जेवायला माणसा. शेवटची पंगत राहिलेली आहे.
आता इथं सर्व लेडीज भांडी घासतात, ते तुम्हाला मी दाखवते.
बर्तन घसराय
बर्तन का
घसताय घसताय बर्तन. हे घासणी आणली ना घासण्या.
आणि याच्या भाजी शिल्लक आहे तिथून. ही सगळी भाजी आहे, भाजी शिल्लक आहे ती. हाय बाबा. आमची सर गावांची आमच्या गावांची सगळी माणसं म्हणजे अशी मदत करतात. त्या जेवण वाढायला पण असतात, भाजी बनवायला पण सगळं जेंट्स असतात आणि भांडी घासायला लेडीज सगळ्या. आता तुम्हाला मी दाखवल्याच. आणि परत भाजी कापायला पण येतात लेडीज, म्हणजे सगळी मदत करतात. त्याच्यामुळं काही वाटत नाही तितका. समस्त एक प्रोग्राम होतंय संकष्टीच्या निमित्त. दोनशे दोनशे रुपये वसूल असतंय आणि मग जेवण बनवतात तिथं. आरडी बाबा सांग राहिलेली भाजी काढून देतं, काढून नेतात.
हाय हाय तो जा तुझ्या बाजूला.
म्हणजे वेस्ट नको जावासाठी अशी कोण ना कोण नेतात. शनिवारला उपवास आहे ना म्हणून असे बारा पार्सल.
आधी बाई.
मग
साईला हात लावली.
सगळी माणसं आता भाजी घेऊन जाते ना बघ.
निघणार नाही ना.
ही भाजीचा टोप माझाच आहे, ही भाजीचा टोप माझाच आहे.
हा, असं आहे का?
हे इच्यात टाका, इच्यात टाका पाहिजे आमची ही पण आहे भाजी न्यावं लागली.
हा.
हा.
मग आलेली भाजी फुकट काला घालवायची?
आज भाजी आहे ना, अजून ठेवतील तर उरी.
जेवतील.
नाही, पुन्हा तू सांगशील अं, याही भाजी नेली तर आम्हाला दाखवशील टीव्हीवर.
भाऊंच्यान टाका, भाऊंच्यान काय भाऊ पण दुरुस्त. भाऊ याच्यात टाका जराशी, आपल्याला उद्या नवीन जाऊ जाऊ
हा.
दुरुशीच टाका या.
जास्त माझ्याकडे केलं पाणी.
बस.
बस.
टाक. वाज जाऊ.
दीपा, मी दोन टोपान कारलाच नाही, हे पण टोपान कारल सांग.
असं आहे का? यान पण पाहिजे भाऊ.
नाही, ती दया काकूला ग, ही दया काकूला पाहिजे.
ही काय?
भाजी
इथं निरुपम आलाय आणि इथं ऋग्वेद आलाय, इथं तनिष आलाय.
ध्यान ठेव. आज भाजी आहे.
ए ऐका रा, सबस्क्राईब करा सांगा चॅनल.
सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तुमचा बाबा बघा, शेरो का शेर, डॉनो का डॉन.
लाल कमी काय?
चालू आहे बघा.
ह्या कोणावर लागली का?
तीन भांडण आलाय, तीन भांडण.
सगळ्या जणी मदत करतात, घासण्यापासून, धुण्यापासून, सगळ्यापासून. टोप नेताना मध्ये व्हिडिओ करा तारा आहे एक एक. सफाई वगैरे करतात सगळे. कशी बघा झाडू वगैरे मारतात. काय? हा दिला मी टोप आणून. ही सगळ्यांना लेट येणारी माणसं आहेत जेवायला. ही चंद्रावर थांबतात, बाकीची उंदरावर जेवतात.
तर आजचा ब्लॉग आमचा कसा वाटला तो नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
विसरू नका. कौशिक बोल.
बोल.
बनू काय बोलता?
हिला लाईक सबस्क्राईब करा आणि हिला युट्यूब प्ले बटन भेटू द्या.
बाबा बाबा बाबा.
अंशू मामा.